ट्रॅफिक जाम झालंय.
बघू काय ट्रॅफिक जाम झालंय, दाखवतो तुम्हाला. इथं बघ लय ट्रॅफिक. डोंगर डोंगर. हाय, हॅलो, नमस्कार. मी पूनम, पूनम अंकुश युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर चला, आज आम्ही निघालो आहे मांढरदेवी काळूबाईला. इकडे बघा, चिवताई आहे आमची.
हाय.
आणि चिवताईसाठी ब्लँकेट वगैरे घेतलेला आहे.
कशाला?
नको. हा हा. आणि निघालो इकडे. बाप्पू म्हणतात काल कार्यक्रमाला गेलो.
कशी चालली आहे चप्पल?
घे घे चप्पल, चल मोबाईल ठेवू साईडला. आणि इकडे आई आहे. आई येतच नव्हती, बळबळ चालवले. आई काल आलती. इकडे आहेत आमचे बाप्पू. सगळे चाललोय आम्ही आता काळूबाईला. इकडे गाडीचे ड्रायव्हर अनिल भाऊ नरुटे.
अनिल भाऊ.
ह्यांना ओळखतं का? फेमस करा यांना, व्हायरल करा.
लाईक करा, फॉलो करा, शेअर
लाईक करायचे.
ते दोन कोंबड्या आमच्या सासूबाईंना टाकले, सासूबाईंना टाकले गाडीत, येत नव्हते. अंकलच्या सासूबाई काही येत नव्हत्या, त्यांना टाकले आता गाडीत.
गाडीत हा.
आता निघाले आम्ही आता काळूबाईला. चला.
हा.
बस.
पुढच्या ब्लॉक मध्ये भेटा.
बर बर, चला चला.
तुम्ही कुठे बस?
काय चल की आजी राहणार आहे घरी, कपडे वगैरे धुतले. चार घ्यायचा आहे कारण आम्हाला देव देव करायचंय तिथं कोंबड्याचा, त्याच्यामुळे.
दरबाई असं.
त्यावेळेस कुणाला नाही तिथे.
पुढे लावला तुझ्या.
कुठं?
पुढेच ठेवता येते.
नाही, खाली येते इथं बांधता येईल ना, दावा आहे का?
मागं उलट पुढं त्या कोपऱ्यात शिगडीवरती मामा ह्याच्या बसायचं नाही का?
नाही होय, बांधायला दावा पाहिजे ना तुझ्या. नाही ना काय अडचण.
ते टिकून बसायचं आहे की मागे ठेव इथं बाटली दोन जार कशाला घ्यायचं?
चला, यायचं का देवाला?
पाणी पियाला लागते.
आ काळूबाई आ
नाही लागत.
कोण?
टिकून बसायचं जारला वाटत बेटा इकडून तिकडं.
तर इथे बघा, आमचे संत्री सोलायचं काम चाललंय. इथे चिवताईला चाललंय खायला चारायचं आहे.
पोट भरलंय.
इकडं ओमला थोड्याशा उलट्या झाल्या, खूप त्रास होतो, दगदग होते प्रवासामध्ये, लहान मुलांना नाही चालवत. आणि हे देते चिवताईला खायला.
आता चाललोय आम्ही दमादमानी. इकडं म्हातारे बसतोय आबा. धर बाळा, थोडी खा, धर धर पिला. हा चोकाची धर. बरं जाऊ, त्याला बरं वाटतं.
मला पण वाटा नाही, पण काय करू?
बरं वाटा ना, बरं वाटा ना बाळा, काय होतंय?
ते वडलंय, वडलंय त्याने.
सांग बरं.
मी पोहोचलोय काळूबाईच्या घाटात.
ट्रॅफिक जाम आहे.
ट्रॅफिक जॅम आहे. इकडे पण बघू शकता तुम्ही, खूप अशा गाड्या लागल्यात वेटिंगला. बघू.
काय झालं म्हणते?
ट्रॅफिक जॅम झालंय.
बसा अनिल दादा.
हा, गाडी थांबली. त्यामुळे जाम झालंय. गाडी लाईनीत होती.
बाळा, गेम खेळ खेळत बसत एक दोघं. हा बघा, हा आहे काळूबाईचा घाट आणि इथं खूप ट्रॅफिक जाम झालेला आहे. तो पुढं थोडेसा गाडीचा प्रॉब्लेम झालेला आहे. बघू काय ट्रॅफिक जाम झालंय, दाखवते तुम्हाला. हे तिथे पण लय ट्रॅफिक.
आकाशात आहे.
हा?
आकाश.
डोंगर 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 हाय. आम्ही मांढरदेवी काळूबाईला रविवारचं चाललेलो होतो, त्याच्यामुळं खूप ट्रॅफिक होतं. म्हणजे की आम्ही सकाळी घरून 7 वाजता निघालो आणि 1-1:30 आम्हाला काळूबाईच्या मंदिराजवळ म्हणजे देवाला जायला 1-1:30 वाजला. खूप उशीर झाला. तर थोडंसं थांबून म्हटलं तुम्हाला ही व्हिडिओ दाखवावा. इकडं बघा किती प्रचंड ट्रॅफिक जाम झालेला आहे. आणि जे आमच्या गाडीचे ड्रायव्हर होते म्हणजेच की अनिल दादा, त्यांनी आणि तुमच्या दाजींनी थोडीशी मदत करून हे ट्रॅफिक इकडं तिकडं केलं गाड्यांचं आणि मग आमची गाडी निघाली. आणि चला आता निघालेलो आहे. आमची हे आणि अनिल भाऊ मदत करते. चला चला.
येऊ दे, येऊ दे, गाड्या थांबू दे. थांब, नाही जाणार तुला.
ए, दाद्या, एवढी का गडबडला म्हणावं? थांबा ना म्हणावं. दाद्या, काय खरं नाही. काळूबाईच्या घाटामध्ये खूप असं ट्रॅफिक जाम झालं होतं.
आणि पप्पानी आणि ड्रायव्हर काकाने काढलं तेव्हा निघलं.
तेव्हा निघलं, नाही तर खूप जाम झाल्या होत्या गाड्या. ओ, खाली बसा
आणि ते मुलं बाबा.
हा, आता जरा रस्ता मोकळा झालाय पाठीमाग बघा. तर चला, आम्ही फायनली आता शेवटच्या टप्प्यामध्ये आलेलो आहे, आहे का नाही?
आणि वर आहे मंदिर आणि पोहोचणार आहे आम्ही लवकर.
आणि आम्हाला देवाला नैवेद्य कोंबडा करायचा आहे.
आमच्या कोंबड्या तर कोक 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 करत होते. कोक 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 करत होता नुसता. पप्पा, ते बघ. ते बघ, ते बघ, बघ.
तर इथं बघू शकता, घाट दिसत असेल तुम्हाला. आता तिथून जायचंय आम्हाला.
पप्पा, ही पोरं माहिती का?
आता आम्ही मांढरगावला म्हणजे देवीच्या जवळजवळ पोहोचलेलो आहे. तर आम्ही गाडीवरती नेणार आहे थोडक्यात म्हणायचं आहे ना, गाडीवरती जाणार आहे डायरेक्ट. मग कुठं थांबणार आहे? तर तुम्हा सगळ्यांना मला व्हिडिओ म्हणजे शेअर करायला जमलंच नाही, कारण आले आले आम्हाला इथं देवाला नैवेद्य वगैरे दाखवायचा होता. आणि जे आमच्या घरातली जे काळूबाईचा मुखवटा होता तो पूर्ण काय काळूबाईला आणलेला नव्हता, फक्त मुखवटा आणलेला होता. आणि इथं मग आबा नैवेद्य वगैरे दाखवायला गेले आणि तुमचे दाजी कोंबडा लावायला गेले, नारळ वगैरे फोडून आले, सगळं झालं. आणि आता ही गडबड होती आवरायची, कारण आपल्याला इथं पूर्ण दिवस नव्हता बसायचं, कारण खूप पब्लिक होतं या दिवशी. जे ते ज्याच्या त्याच्या सोयीने येत होतं आणि आज रविवार असल्यामुळं बरीच गर्दी होती. आणि जसं येताना त्रास झाला तसा जातानाही होणार होता, कारण प्रत्येकाचा टायमिंग हा ठरलेला असतो. तर मग मी म्हटलं पटकन आवरून घ्यावं. मग आता व्हिडिओ करायला वेळ नाही मिळाला, जे ते ज्याच्या त्याच्या कामात गुंतलं आणि संध्याकाळी जायला उशीर नको व्हायला म्हणून पटकन आम्ही असं सगळे आवरावरी आमची चाललेली होती. तर ते तर माझ्या पाठीमागं जे अनिल दादा होते ते दमले होते, तर ते झोपलेले होते. आणि इथं मी भाकरी करता करता मला खूपच असं तहान लागल्यासारखी झाली आणि त्या जारमधलं पाणीही थंड झालं होतं. तर म्हटलं चिवताईनी आणि ओमनी स्वतःसाठी फ्रुटी आणली, तर माझ्यासाठी पण आणली. मग भाकरी करता करता मीही फ्रुटी पिले, कारण मला पण असं थोडंसं गरगरत होतं, कारण आम्ही तिथं 1:30 वाजता पोचलो होतो मंदिराजवळ. तिथून पुढं आम्हाला सगळी आवरावरी करायची होती. तर म्हटलं चला आता थोडं, सकाळपासून काय खाल्लेलं नव्हतं, नवस असल्यामुळे उपवासच होता आणि मला थोडंसं गरगरल्यासारखं झालं भाकरी करताना, त्याच्यामुळं थोडीशी पोटपूजा म्हणजेच फ्रुटी पेले, जेणेकरून ती उपासालासुद्धा चालेल. आणि इकडे बघा, खूप उशीर झाला होता आम्हाला काळूबाईला पोचण्यासाठी, त्याच्यामुळं पोरांनाही भूक लागली होती. सकाळचं पोरं आनंदाच्या भरात, चिवताईनी ओमनी कुणीही नाश्ता वगैरे काहीच केलेला नव्हता आणि आईसुद्धा आलेली होती, तर तिला बोलवून घेतलं होतं, ती तर येतच नव्हती, तर खूप आग्रह करून तिला पण आणलं.
आणि आई आणि इकडे चिवताई खायला आणायला गेले ते दुकानामध्ये, ते इथं येत आहेत बघा आणि माझ्या चाललेल्या आहेत भाकरी. तर चला, खूप मोठा व्हिडिओ आहे काळूबाईच्या दर्शनाचा, तर तो व्हिडिओ नेक्स्ट पार्टमध्ये मी टाकल, कारण खूप मोठा व्हिडिओ टाकला की बघायला खूप बोर होतं. त्याच्यामुळं नेक्स्ट पार्टमध्ये तुम्हाला काळूबाईचं दर्शन पूर्ण व्हिडिओ बघायला भेटल. कशी भाजी आणि कशी यात्रा झाली. तर चिवताईला बरं वाटावं म्हणून दाजींनी, आमचं कुळदैवतच आहे काळूबाई, यांना नवस केला होता देवीला की माझ्या लेकीला लवकर बरं वाटू दे, आणि तो नवस फेडण्यासाठी आम्ही गेलेलो आहे, काळूबाईला आलेलो आहे. तर तुम्हीसुद्धा या, तुमचंही असेल कुळदैवत. तर माझ्या इथं आम्ही गॅस वगैरे सगळं पूर्ण तयारीनेच गेलो होतो आणि खूप आता वाजलेले सरासरी 2:30 वाजलेले होते. गेल्या गेल्या काही व्हिडिओ वगैरे केला नाही, पूर्ण अगोदर कामाला लागलो. आणि इकडं बाप्पू ते ड्रायव्हर दमलेले होते, झोपले आहेत. तर चला, बाय बाय सगळ्यांना.